आईला पहिलं आहे ना परत 3 दिवस दिवसाचे लाईट राहायचे, 4 दिवस रात्रीचे राहायचे. त्याच्यामध्ये इतकं भारी नियोजन करायचं मी, कुठं बीडीओला भेटायचं असलं ते एक, पुन्हा ग्रामसभेचं, पुन्हा कांद्याला पाणी कधी भरायचं सगळं. पण आता हे ना MSCB सगळं काय समजत नाही. 8-8 दिवस रात्री, 8 दिवस दिवसा, 4 ते 12, 12 ते 8, 8 ते 4, असे लाईटचे धंदे झाले. इकडे पपाया वाळून चाललंय पार.
सरपंच काय चाललंय ते लय कागद राहते अडचण.
काय गागाय सारखंच नियोजन हे, कांदे वाळून चालले राव. ते लाईटचं नियोजन मला अजिबात पसंत नाही बाबूराव. तुला पसंत आहे का?
हा का? त्यामुळं
पहिले आहे ना 3 दिवस रात्री आणि 4 दिवस दिवसा राहायचे, ते चांगलं होतं.
बरं ते लाईटचं मरू दे.
मरू दे म्हणजे.
तुला एक सांगू का, मला त्या विशालचा फोन आलता रे.
काय म्हणतो विशाल?
ती शांती आली म्हणा.
इकडे उभे राहा. ते कांदे आहे ना बाबा, 2 10 रुपयाचा एक कांदा आहे, उन्हाळा कांदे आहे ते.
अरे बरं मी काय तुला तो आहे ना मग एक बाहेर का ना बंद करी जाय रे.
बोल बोल.
जो माणूस आला ना तो काल आला त्याचा ऐकून घे जावं.
तुम्हाला बोकटी पाय द्यायला द्यायचं नाही, कांदे पाय देऊ राहिला, तुला तेच सांगितलं.
ए तो त्याला जीव गाडता याच्यात. अरे माणूस काय बरं का सरपंच, इसल्याचा फोन आलता, त्याला ना शांती दिसली.
हा हा, शांती दिसली.
हा ती कुठेतरी या डोंगरा काय ना तर कुठेतरी राहती.
हा बर.
तर तो मग त्यानं मला लगेच कॉल केला. ते म्हणा अरे बाबराव असं असं आहे म्हणा काय म्हणा शांती मी पाहिली म्हणा या डोंगराच्या पोटाला कुठेतरी कोणातरी घरी राहती.
हा हा, अरे त्याला शांती दिसली, त्याने तुला फोन केला.
हा
हे मला कशाला सांगू राहिला तू?
कशा सांगू राहिलं तुला माहित नाही का?
नाही मला माहिती करून काय करू मी?
बर बरं तो काय तिच्या काय घेणं देणं नाही का?
काच घेणं देणं असेल बी तर मग.
नाही
बरं तुझं काय म्हण?
सोडून दिले का तो?
अरे सोडून नाही.
अरे 2 का 3 वर झाले तर ती गाव सोडून पळून जाईल, तुला माहिती ना आपले पैसे घेऊन.
हा
हा
बाबूराव, मी आहे ना आजचं कर्म आहे ना, कर्म करायचं आणि वाटव ठेवायचं, अशा स्वभावाचा माणूस आहे मी.
हा हा काय
झालं गेलं गंगेत घोडून आलं.
भाऊ कर्म करून ना ये सोडून ना लोकांना ओळखी नाही राहती.
हा
एक ध्यानात ठेव जरा, आणि कोणाला सोडायचं नाही.
मला बी दे नाही, कदाचित माझे बी 2-4 हजार असेल तिच्याकडं.
हा माल डायरेक्ट 2 लाख रुपये तुला माहिती आहे का?
बापरे, नाही मी 2-1 हजार दे मला.
आणि मग
ते डायऱ्या पाहिल्या का माझ्यावाल्या, मग लक्षात येईल.
बरं तुला शंका असं वाटत असेल, माल खोटं वाटत असेल ना तर तू विशाल वाटलं फोन करून विचार का शांती तुला कुठे दिसली म्हणून.
हा हा, काय विचारू? अरे मग आता तुझं म्हणणं काय बाबूराव? आता तुला फोन आला म्हणतो ना विशाल, विशालकडे का?
मग आपण आहे ना तिकडे जायचं. हा विशाल का जायचं किंवा विशाल विचारू कुठं आहे काय आहे, आणि आपण डायरेक्ट तिचा पिच पाठलाग करू.
हा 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 हा, चालेल चालेल. या बाय, मी माझ्या पैशासाठी नाही, पण सरपंच या नात्याने तू तर म्हणतो ना 2 लाख आहे, मग सोडलं नाही पाहिजे त्या बाईला.
हा हा आणि मग सांग बरं थोडे दिवस नाही झाले या कावड्या.
हा मी तर तिचं नाव बी विसरून गेलो होतो. शांत शांता म्हणायचे काही लोक, काही म्हणायचे शांती.
हा ती शांती रे, काची शांत आणि सुनता शांती.
हम्म, बरं बरं बरं.
हा
आणि मग आता विषय
गोड बोली चोपडी नाही का ती?
तुला तेव्हा लाज नाही वाटली का रे 2 लाख दिले हो?
हा फसून फसून माणसाला पैसे घेऊन पळाली इकडं.
तू भरमिष्ट आहे.
हा अरे लालचीनं दिले का आपण काका काही? हा म्हटलं जाऊ द्या बा.
हा कसा मग लालच बहुत बुरी चीज आहे ना.
हम्म
कशाला लालची पाडला तिच्या चपट्या नाकाला भाळला काय तू? हे काय बरं आता करायचं काय सांग रे, जास्त वेळ नको घेऊ माझा.
म्हणलं ती नाही नाही तिच्याकडे जायचं, पैसेच दे म्हणायचे आम्हाला, नाही तर तिच्यावर डायरेक्ट पोलीस कंप्लेंट.
या बाय, मी तिच्यापर्यंत नाही, मी सोडून दिले तिला. पण तू म्हणतो दोस्त,
अरे या दाकामुळे ती गावात याय ना.
चालते एकदा विषय कसा चालायचं?
या धाकामुळे ना आपले पैसे म्हणून आहे ना ती गावाकडे तोंड सोड किती का.
अरे विशालचा फोन आला, विशाल का चालायचा ना, चल मग.
हा? पार तिचा नवरान बायकोन पोरान सगळे इकडेच आहे.
आणि ती
हा तू विशाला फोन लाव, लाव फोन.
मी नाही लाईट, तुला तुला फोन आला ना,
लाव फोन लाव. तू लाव फोन लाव.
तू लाव ना.
बरं मी लाव, तुम्हाला का ब्याव नाही.
हा विशालला विचार, सरपंचाला घेऊन येऊ का म्हणा.
पण मी सोडणार नाही तिला. हा. तू आतापर्यंत किती हे केलं असेल ना लोकांना लुबड, पण बाब्याला नको लुबडू, फक्त मला सापडू दे. हॅलो विशाल.
बोला ना.
हा कुठं तुला भेटली होती शांती?
आपला हा डोंगर आहे ना इकडचा घाटातला.
तो माकड डोंगर का?
हा हा.
माकडा डोंगर.
माकड्या डोंगर आहे ना, त्याच रस्त्याला आहे ना जवळपास किती माहिती आहे का, ते घाट सोडला का 2-2.5 किलोमीटर सरळ पुढे जायचं.
हा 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 का?
हा, डाव्या साईडला, आपल्या गावाकडून जाताना डाव्या साईडला एक तिथून जवळपास 700-800 मीटर अंतरावरती एक घर आहे, तिथं राहते ती.
हा हा हा. असं. हा का?
हे अरे पण तीच होती का म्हणा?
पण तीच होती ना पण.
हा, थोडी बारीक ती ती जाडी होती जास्त, ही जरा बारीक वाटली मला.
हा त्याच्या
मग आता किती दिवस झाले ना हो, पाहिलं नाही ना मी.
बर बर चाल चाल चाल.
पण पण तीच आहे हे जवळपास 100% म्हणजे 99% तरी अंदाज आहे मला बुवा, तीच
ए
हा का?
आहे.
ए मग तिला भेटायचंय का म्हणा? पाहतो माझ्याकडे. ए मग तिला भेटायचंय का नक्की? विशाल सरपंच बोलतो.
भेटायचं म्हणजे ना बाबा, मी ना माझ्या चुलत्याला सांगतो ही गोष्ट.
हा
तुम्ही जाणार आहे का?
हा आम्ही दोघं जाणार आहे.
बरं बरं, मग मी ना चुलत्याला सांगतो मावाल्या.
हा
हा, ते त्यांना घेऊन जा तुमच्या बरोबर.
बर बर.
बरं तुझा चुलता आणि आम्ही दोघं जण, आणि तू बी चाल ना बाबा.
हो.
आता मी म्हातारा माणूस आहे, तू कसं आहे, जवान आहे तू.
नाही रे बाबा, नाही नाही, मी नाही.
अरे पोरे जाते ते का नाही त्याच्या माग काम असतील.
बरं तुझ्या चुलता आणि ते पाठवून बाबरावच्या घरी पाठव, आम्ही तिघ जण जातो मग.
चालेल चालेल.
हा ठेव का?
हो.
चल चाल बरं आता त्याला चुलताना आपण तिघं काय ना.
आईला तीच आहे का दुसरी कोणी बाई पाहिली?
अरे तो काला खोटं बोलेल.
बरं चाल चाल, अक्कल खात्यामध्ये आहे ना बाबा.
हा? चल.
तो 2 लाख जर भेटले ना मला खूप आनंद.
हॅलो.
हॅलो, कुठं आहे नाना?
इकडे आहे मी, मळ्यात आहे ना.
काय करू राहिले मळ्यात?
मळ्यात काय नाही, मोटर चालू करायची होती पण लाईट नाही.
हा का, लाईट येणार नाही आज दिवसभर.
नाही का?
हा.
हा, याला मग ना निष्कारण आलो बाबा मळ्यात इकडे.
बरं ऐका ना, मी काय म्हणतो, एक लय महत्वाची गोष्ट सांगायची.
काय?
त्या शांती नाही का ती, ती ना मला आपल्या घाटापासून 2-4 किलोमीटर पुढे आहे ना दिसली मला ती.
हा हा हा. हां. असं आहे का?
हा, तर आहे ना मी या सरपंचाचा फोन आला होता.
हम्म.
सरपंच आणि आपला बाबूराव नाही का, हा बाबूराव जाणार आहे.
हा हा.
मी त्यांना सांगितलं का मी माझ्या चुलत्याला पाठवून देतो.
बरं. चालेल चालेल.
हा, मग तुम्ही ना एक काम करा, तुम्ही त्यांच्याबरोबर जा.
चालेल चालेल, मी फोन करतो ना बाबूरावला, नाही तर सरपंचाला.
फोन करायचा कशाला, डायरेक्ट जाऊन भेटा त्यांना.
असं का?
हा, असं मग करा मग.
बरं चालेल, ठीक आहे.
ठेवू का मग?
डायरेक्ट, हां डायरेक्ट जातो मी.
चालेल मग, ठेवू का?
हो हो चालेल, ठीक. काय आहे, ही लय दिवसाची पळत होती, 2-3 वर्ष झाले हिला, आज सापडली. आता का नाही जावंच लागेल सरपंचाला आणि बाबूरावला घेऊन. पाहू आता, चला आता त्यांच्याकडे जातो, पाहतो.
चला.
बरं या बघा.
बाबूराव.
त्या गाडी लागली व्यवस्था करायला.
हा.
नाही नाही, काय नाही.
आता येडा बाय.
हा.
इकडं आपल्याला पत्ता लागेल.
हा हा.
तुला विशालनी कुठे सांगितलं होतं?
हा, त्याने सांगितलं होतं, घाटाच्या थोडं खाली आले का म्हणा.
आणि इडच दिसती म्हणे ना.
हा, इकडं अशी वस्ती म्हणा उजव्या साईडला.
बरं, ही वस्ती आहे.
तर मग तिकडे जाऊन पाहू आपण.
हा.
हा.
चला ना मग.
पण मला काय म्हणायचं बाबूराव, तू पार 2 लाख दिवस तो असं तिनं काय तुला गाजर दाखवलं होतं काय रे?
अरे भाऊ, आता काय सांगतो, गेलो तिच्या गेलो तिच्या याला मुकट्याला बाळलो.
अरे मी 1.5 लाख द्यायले.
हा का?
तिने लय गोड बोलली, कुठं अंगाला असं चोळ, कुठं ये गोदगोल्या कर, गोदगोल्या कर, ये कर.
हा हा. काय नको सांगू रे, ती खोड आहे ना, ती म्हण लावेल आहे ना, जितेची खोड मिळाले बिगर जाणार नाही.
हा हा.
थोडासा गोरा चेहरा दिसला का तुला?
मग ते इष्ट्याजवळ तूप गेला म्हणजे माणूस काय होतं, ते तूप पगळत का नाही?
काय मी का नाही पगळत?
हा? अरे तो
मी का नाही पगळत?
काय द्यायला आम माझे 1.5 लाख जायले.
चल मंदाड जा, तू मंदाड जातीचा, तुझ्याजवळ काय रुपये आहे?
हा.
अरे तरी मी 1000 1,500 दिले मला, मी देऊन विसरून गेलो मी.
काय करतो? 1000 आणि 1,500 आम्ही चकण्यावर घालतो.
दे हो. अरे मी 2 लाख दिले,
हा हा.
हा.
सोडणार नाही तिला मी. हा,
काय नाही नाही.
काय?
सोडणार नाही तिला, आज फक्त भेटू दे त्या आईला.
हा.
ए
ए मारू बिरू नको काही रागाच्या भरात.
नाही नाही, रागाची भरत नाही.
हा.
किती दिवस तोंड लपिते मला पाहू दे.
नाही, ते आपल्या गोठ्यात नेऊ तिला.
कायला गोट्यान गाठ्या इड टीच.
हा.
अरे बर का, ऐका, काहीतरी कायदेशीर करू आपण.
कायदा नाही, कायदा काय नाही सांगत.
कायदेशीर नाही, मी डायरेक्ट पोलीस स्टेशन आहे, मी डायरेक्ट पोलीस स्टेशन नंबर आणले.
हा.
हा, तिनं गार गुर केली का डायरेक्ट पोलीस स्टेशन बोलायचं इकडं.
हा का?
हा, डायरेक्ट असा चाप देतो ना आता.
एकदा तीच. हा.
हम्म.
फक्त सापडायला पाहिजे.
अरे ते विशाल काय म्हणला आता फोनवर, नक्की तीच आहे का? मला तर डाऊट आहे भाऊ.
अरे भाऊ, तू चाल रे, तू नको घाबरू, मी आहे.
चाल. अरे त्याचा तो लय चाळीस.
तीच बाई आहे ना पण?
अरे म्हणजे तीन वर्षापासून तोंड लपिती, जिल्हा सोडून आली जिल्हा.
100%.
नाही नाही, समोर समोर आल्यावर
हा?
हा.
लाज नाही वाटत?
मी बी ओळखीन बर का.
हा?
बाबूराव एक मिनिट उभा राहा.
घ्यायला गोड लागले न, हा?
ए बाबूराव, मी काय म्हणतो, समोर जर आली ना मी सुद्धा तिला ओळखीन.
नाही नाही. अरे पण घ्यायला गोड लागले ना आता, द्यायला का जड जाते?
पाय मग आता आता तिची योगायोगाने भेट आता.
हा?
वाकेल बाई ती तर नाही. हा.
तिची बर का.
अरे तीच बरं का.
ए त्या आईला, अरे तिचा चेहरा तिकडे आणि तू म्हणतो तीच आहे.
हा.
बरं इकडे या जवळ पाहू, थांबा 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 इकडे.
ते
चेहरा तू पाहशील कधी मग ती म्हणणार. तिथं कोणी असेल ती बागायतदाराची बायको.
अहो तिचे यायला काय माणूस आहे तू तो.
अरे तीच आहे. ए सरपंच तीच आहे.
चष्मा काढून टाक, हे चष्म्यामुळे याला समजत नाही काही.
तुझी खात्री आहे ना?
हा.
मग मग आता हा.
शांत अ शांती.
अरे याचे का?
हा, हीच आणि काय?
मग हीच आहे मग.
ओ मॅडम, आहे का ओळख बिळख?
कोण आहे तुम्ही?
हा?
हा.
कोण आहे?
पहा आता कोण आहे.
विसरली.
हा.
अहो काय म्हणजे
अहो हे बाबूराव ना आणि मी सरपंच.
2-3 वर्षात विसरली काय?
बाबूराव?
हा
हा, त्या तिकडे चला बरं जरा.
हा.
चाय.
कुठले तुम्ही, कुठले?
कुठले?
हो हो मॅडम, त्या तिकडे बोलू आपण, या या इकडे.
या.
त्या कमाल झाली भाऊ, मला बी ओळखत नाही का तुम्ही?
अहो, तुम्हाला ओळखायला तुम्ही का काही माही नातेवाईक आहे का?
त्याला नातेवाईक लागत आहे का?
हा?
नातेवाईक लागत आहे?
या या.
कुठले म्हणते, कुठले कुठे लागत तुला?
नाही नाही नाही, बोलू ना, इकडंच बोलू ना.
पाणी बिणी देऊ का तुम्हाला?
नाही, पाहिजे नको आम्हाला धावायला काहीच.
हा, हा.
हा, नको.
केव्हापासून येईल इकडं?
अहो, म्हणजे तुम्हाला नेमकं पाहिजे कोण?
कोण?
शांताच आहे आणि तूच शांत आहे ना, आम्हाला काय सांगायची?
शांता?
हा.
हा.
अहो नाही, मी कांता आहे. कांता नाव आहे.
काय ती कांता आहे?
आता नाही
पाहता ही.
खोटं बोललो का तुला? काय सांगतो तो इकडे आल्यावर नाव बदलून तुला का आता?
मॅडम, या बाई मी गावचा सरपंच आहे बरं का.
एकाच खरं सांगा, माट सरकू नको. तो इकडे आल्यावर नाव बदलायला का? आता इकडे आल्यावर कांता ठेवला का तो?
अहो, माझं नाव पहिल्यापासून कांताच आहे.
हा का?
हो.
हा ना.
मला सांगा, 3-4 वर्षापूर्वी काय म्हणत होता तुम्ही? तुमचं 3-4 वर्षापूर्वी तुम्ही तर शांत सांगितलंय आम्हाला.
तो रे खानपुट लाकूड आणि माक.
ते काय माहितीये का?
बाबूराव शांत होय रे.
ए
नाही, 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 थांब.
हो.
ए, ए, आमचे पैसे अटकेले, तुला काय कळत?
खानपुट लाकूड आणि माक. ए सरपंच थांब रे, शांत बस, तुला सांगितलं एकदा.
हा, तुला काय कळत का?
थांब.
तू लाकूड आण रे माक.
अहो, म्हणजे काय करू राहिले तुम्ही? माझ घरी येऊन मला दम देऊ
काय करू राहिलोय तो
हा.
राहिले काय नेमकं?
घरी ना?
तुमचं काम काय मला सांगा बरं. माझ्या
बाई ती बाई माणूस आहे बरं का,
काय काय
नवऱ्याला फोन करू का?
ध्यानात धरा.
बाय माणूस?
तू तो नवऱ्याला कर, नाही तर नवऱ्याच्या नवऱ्याला कर.
एका
बाबूराव ती बाई
ए
बाई
माणूस आहे, बाई माणूस आहे, बाई माणसाचे कायदे लय बेकार
हा?
ए
राहतात.
ए मी कुठून आलोय, ती कुठून आली, ती तिकडून आली ना आपण तिकडून आलोय.
ए, काय ते जाऊ दे रे. हा.
एका बाई संग कसं बोलावं तुम्हाला काय वाटतं का?
कोणला कोणला
काय
मग
म्हणजे तुला
काय वाटत का?
काय एकटी बाई पाहिली म्हणून काय दादागिरी दाखवू राहिले का तुम्ही?
तू तू विसरली काय?
हा, काय
काय?
विसरली?
काय विसरले का? काय विसरले?
मिळाले पैसे काय केले?
पैसे.
कवा द्यायचे? कवा द्यायचे?
मॅडम बाबूराव बाई माणूस आहे बाबा, नका नादी लागू रे.
ए, तू सरक माग, आमचे पैसे अटकेले.
पावर दे इकडे.
हो.
हा,
काय करायचं ते करा
काय माहिती?
धर बरं.
हाय, काय करू राहिले तू?
काय माहिती?
हा.
टाक बरं एक राटा निबार.
ए बा तुला एका रट्ट्यात खाली पडे आता, एका रट्ट्यात.
हा, टाक निबार. हा,
ध्यानात ठेव जरा.
हिचे हात पाय बांधून नेऊ आपण.
अहो, मी कांता आहे काय बोलू?
ए बाय शांती, तुला अजूनही शांतीच म्हणतो मी.
चला मग.
हा
ए खरं बोल मॅडम तू, मी सुद्धा शांतीची, तू काय चाटा मारू राहिली?
हे बा, ए असं कर बाबूराव, गाडीत टाका हिला.
या बाई मी शांत आहे म्हणून हे नका करू
ए मोठ्या गाडीत टाक, चला आपल्या.
अहो नका हो.
सगळं होईल थांब. आज तू 3 वर्षापासून इकडे पळून येईल.
हा.
तो मारे 2 लाख रुपये घेते, तू मला म्हणत देते देते. हा आम्ही अख्खा शूर बांगला आणि ते सगळं पालतं घातलं तिकडं.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
काच थांब रे.
मॅडम.
काय माहिती?
हा.
काय माहिती?
अरे बाबा
गैरसमज होताय तुला आता एका रट्ट्यात इकडे जागेवर झोपी बा.
एका टोला या बाय रागामध्ये तो काय तरी सांगता नाही येत मॅडम बरं का. तो टोला जर टाकला ना मला निष्कारण साक्षीदार व्हावं लागल.
हा ए बाय तू अजून एक खरं सांगा, तो नाव शांती आहे की नाही खरं सांग.
अहो नाही हो.
ए बाय खरं सांगा, नाही तुला आता पोलीस स्टेशनला जमा करील आताच.
हो. हा.
करू का फोन लगेच?
पोलीस स्टेशन.
इडला पोलीस स्टेशन नंबर आणले मी येताना, ध्यानात ठेव जरा.
अहो मी काय म्हणते, मी शांताच आहे.
हा हा शांती आहे ना आता?
मग का ते फेकून द्या, ते फेकून द्या बस बस.
हा आता तू शांत बस. हा मग एक हा तुम्ही बोल नको मध्ये.
नाही नाही
हा मी तुला 2 लाख रुपये दिले बरोबर ना?
हा दिले.
आहे ना? हा मग इकडं आली मग द्यायचं नाव घ्यायचं नाही का?
तुम्ही बाबराव आहे ना, मी ओळखीत नाही.
हा ओळखलं ना आता?
ये सरपंच आहे, ये
बस बस बस, thank you thank you. असं खरं बोललेलं माणूस मला खूप आवडते मॅडम.
हा मग आता एकावर द्यायचे.
मग
ये पोलीस पाटील आहे.
हा हा
मग
तुमचे किती गेले होते?
अहो मॅडम, मी काय 2-3 हजार असेल, मी चहा पाण्यासाठी तेवढे खर्च करतो.
हा, यांचे 50,000 आहे.
हा.
हा हाय
मग 2 लाख.
आणि मग आता
यांचे 50,000 आहे.
नाही ना, 1.5 लाख द्यायले ना पहा आता.
हा दीड आहे, दीड आहे.
हं.
नक्की ना?
हा यांचे दोन आहे.
हा.
हा बरोबर ध्यानात आहे ना.
हं.
हा मग
अहो तुम्हाला काय मी अशी तशी बाई वाटली का? मी का बुडावणार आहे का बाबराव? काय तुम्ही चला चहा पाणी घेते का?
चला चला.
तो चहा नको आम्हाला. नाही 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 नाही.
हे मला प्यायचं आहे ना.
मला ए
थांब रे.
बरं
तू तिचा चहा प्यायला आला का?
दुकानी.
बरं नाही बरं.
तुला आणल्याचा गुन्हा झाला का आमच्या संग? तुला काय चहा प्यायचा रस्त्याने पाहिजे
अरे मी 2000 चहा पाण्यासाठी सोडले तसे जाऊ.
आणि मग गपचे बस मग.
बरं ठीक आहे.
तो चहा प्यायला नाही येईल आम्ही, आम्हाला पहिले पैसे दे आमचे.
हा.
आता काय माहिती का या बा.
तू सगळा बाट बिस्तर आवरून आली इकडं. हा आम्ही तिकडं शोध येतोय तुला. हा आम्ही पेपरला सुद्धा दिला होता माहिती का?
अहो काय झालं?
हा मग
हा मग पेपरला आउट केलं.
मग
मग
अहो तुम्ही अशी माझी इज्जत नव्हती घालवायला.
मग घालायचे नाही म्हणजे काय?
मग तुम्हाला हा पत्ता कोणी सांगितला?
कोणा सांगितलं?
हा
अहो शेवटी डोकं आहे आमच्याजवळ, काय काय आम्ही काय विचारपूस करणारच प्रत्येक ठिकाणी.
तपास चालूच होता आमचा.
हा ते आता काय माहिती का या बा, मी इड इज्जत
पाजल्याचा वाज जातोच कुठे पण.
जमीन करायला गेले मी आणि आता हे कांदे निघले का तुमचे देणारच होते.
हा ते मला काही सांगू अजिबात बोलू का?
काय ना काय करू.
कांद्याचे पैसे होते ना लसणाचे होते, हे तुला घेणार मला नाही घेणार.
हा.
बरं बोला बोला.
हा तिला बेबीच्या जटाला कळ लागले. आताच्या आता पैसे टाकणार आहे का? का उचलू तुला आता आम्ही तिघ पण?
हा नाही, लगेच गाडीत नेऊ आम्ही
उचलू म्हणजे
हा
तुला.
म्हणजे
गाडीत घालून कुस्ती करील तावली आता.
हा.
मॅडम फोन करायचा उशीर आहे तर 5च मिनिटात गाडी येईल. मी सरपंच आहे, पोलीस पाटील आहे. पोलीस लोक याचा त्याचा फोन उचलणार नाही, पण गावचा सरपंचाचा आणि पोलीस पाटलाचा फोन आला ना तर ते धावपळ करीत येतील आणि तुमचा मग
आता मी काय म्हणते माहिती का सरपंच, या बघ तुमचं एवढं मोठं नाव आहे, तुम्ही गावचे सरपंच आहे, हे पोलीस पाटील आहे आणि बाबराव पण गावचे खूप मोठे प्रतिष्ठित व्यक्ती आहे.
टायर मध्ये घालतील तुम्हाला. हा बरोबर. हा हा.
समजा मला तुम्ही उचलून नेलं, याच्यात इज्जत कोणाची जाणार आहे?
आमची काय जाणार नाही, काय जाणार आमची?
त्या पहा आता.
आमची नाही जाणार. आमचे आम्ही अख्ख्या गावाला सांगेल आपल्या का तिने शांतीने आमच्याकडून पैसे नेले.
काय?
अख्ख्या तालुक्यात कळालं.
अख्ख्या तालुक्याला माहिती होईल, पोलीस स्टेशनला केशी देईल तुमच्या नावाच्या
हा.
हा का?
आपल्या इकडं.
अहो मॅडम तुम्ही 10-12 वर्ष आमच्या गावामध्ये थांबल्या आणि आता तुमची अशी अवस्था झाली, माझी बी इज्जत जाईल ना गावची.
मग आता इडे तू इडे
चाल पाहते का आमच्या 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 गावाला ती बाई होती म्हणाल आणि तिला पोलिसांनी येवलं असं होतं ते.
तू आता जिकडे राहते ना तिकडे सुद्धा पोलीस स्टेशनला जाऊन आलो आम्ही.
हा
एक ध्यानात ठेव जरा.
हा का?
हा तिला नंबर आणले आणि त्याची चर्चा करून आलो.
हा
मॅडम काय तो तुम्ही नाही बा, आता तुम्ही कबुली दिली त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
अहो मी नाही कुठं म्हणते, मी तुमची देणार आहे ना हो.
बरोबर बरोबर. मग आता आता कधी देते सांगत आता?
येतात ते का पैसे शिकले तू? येतात ते का पैसे शिकले?
कोणचे धंदे?
पैसे घेतले आमच्या कोणा लगेच गाव सोडून निघून आली.
अहो गाव सोडून नाही आले.
हा मग हा
काय झालं, तिथं माझा ते थोडा व्यवसाय चालू होता ना, का आपल्या याचा काय म्हणतात तबेला होता.
हा
हा पण तुम्हाला सांगते 50 म्हशी होत्या, अशा 20 म्हशी पटापट मेल्या हो. हा कोणाचा पटकीचा रोग आला, कोणाचं दिष्ट झाली माई.
तुम्हाला आठवतं का विमा कार्ड म्हणलो होतो मी नाही
अहो पण आम्हाला.
अहो आम्हाला बोलवायचं ना तिकडे. तो म्हशी मेल्या होत्या ना, मग आम्हाला जर पोलीस पाटलाला, सरपंचाला, बाबरावला, तुला माहिती नाही यांचे पैसे गेले पण
हा.
10 गाई होत्या.
अहो याला दाखवून द्यायचं ना बा, अशी माझी नुकसान झाली बा.
नाही
अहो मा गाई मेल्या.
हा
मला फोन आला त्यांचा, का एका दिवशी
काय गुगे फोन आला होता.
त्याच्या आईचा नालायक जावा याच्याशी का याला लगेच फोन आलता हिचा.
हा हा, नालायक नाही मग काय?
पाच मशीन.
म्हणजे हा जोळी जोळी मिळवता का आता?
हा.
नाही नाही, अरे ऐक रे, यायला हे असं राहते.
अरे तो असं जर याच्यात लात घातली ना. हा.
नाही नाही ए,
नाही नाही, सरपंचाचं बरोबर आहे बर का. हा.
एकच दिवस पाच म्हशी मेल्या ना, तो फोन आला होता मला.
हा बस.
आणि आता ते म्हणते 20 मेल्या असं.
बरोबर आहे.
अहो काय एवढा माव दुखाचा डोंगर कोसळला.
बरं बरं. याला ठेवी ना तो आजवळ, म्हणजे कोणी येणार नाही.
हा. नाही नाही,
त्या बाय, आडवं नको बोलू हा.
नाही तू राह आता इकडं.
आडवं नको बोलू.
त्यांचे
त्याला करू लाग कांदे कोंदे बा नंदू लाग.
त्यांचे सुद्धा एक रुपया नाही ठेवणार मी. आणि
हा, त्याच्या काय राहता आहे 1500 2000 तो म्हणतो तो काय.
काही का होईना दिले मी 2-1 हजार रुपये आहे ना, माझ्या ध्यानात नाही राहिलं.
आणि तू हा, त्यांचे 3,000 आहे, 3,000 माझ्या ध्यानात आहे बरं का. आणि तुमचे तर एक सुद्धा रुपया चार आणि नाही ठेवणार तो.
नाही नाही, तो दिले मग मग त्याचा तो बाबा हा त्याचा तर फारच दिले, मोकळंच केलं त्याला डायरेक्ट.
आणि पोलीस पाटलाचं तर काय सांगा. हा का?
नाही, 1.5 लाख आहे ना.
हो पण हिनं सांगायचं आपल्याला गाय म्हशी मेल्या का काय झालं?
हा आपण तिला गेलो असतो.
हा.
बरं मी काय म्हणते,
ए अरे आता
हा ते
मग गाव गाव सोडून पळायचं काय काम होतं हिला?
सांगू राहिली ना रे.
हा काय पळायचं काम होतं?
हा.
अहो मला एवढा दुखाचा डोंगर कोसळले, मला गाव सोडल्याशिवाय पर्याय नव्हता ना.
हा, आम्ही मदत केली असती ना.
हा.
आम्ही आणखीन मदत केली असती,
हा काय
काय काय आता बोल.
आणखीन लाख लाख काढले असते, आणखी तुला म्हशी घेऊन दिली असते ना.
ए ए ए अरे आता मदत करा ना, आता करा ना
हा?
काय?
मदत.
आता आता रताळा करतो.
हा.
आता
हा
आता आता एकच मदत करा, आता नका ना मागू तिच्या पैसे.
हा असं.
पैसे दे चल,
ए थांब रे.
त्या पाय,
जा बा.
नाटके न करू.
आम्ही काय चर्चा करू राहिलो, तुला समजत का?
बरं मी काय म्हणते, तुमची काय अपेक्षा आहे माकून आता?
नाही तो काहीच अपेक्षा नाही,
नाही नाही.
हा
आम्हाला
तो आपण फक्त आम्हाला पैसे दे.
हा हा का पैशाची अपेक्षा आहे?
हा, व्याजाचं दे.
हा व्याज असं.
हा मग.
त्या पाय वाढली याची अपेक्षा.
हा मग बरोबर आहे ना मग.
अरे तिला प्रामाणिकपणे कबुली.
आता तुम्ही बाबराव त्या टायमाला तुम्ही काय म्हणले, मला एक रुपया व्याज नको देऊ.
हा नको ना मग तू पळू का आली इकडं?
त्या पाय.
हा.
आम्ही तिकडं शांती शांती करतोय, आमचे पैसे दिलेले त्याला म्हणलं आता गेला आपल्या 2 लाखाला चुना लागला चुना
नाही, बरोबर बरोबर, तुझा तुझा
बरोबर आहे बरोबर आहे.
लागला,
हा हा.
जीव तळतळ होतो,
बरोबर की नाही पोलीस पाटील?
आहे ना.
कष्टाळू माणूस येतो बरं का मॅडम, त्याचे काही असे हरामाचे दोन नंबर.
हा आणि तू आली इकडे माझ्या आजा करायला. हा बायका
अहो
वाढवा नको बोलू,
पोर नवरा घेऊन.
ए,
हा नवरा बायको पोर.
नको वाढव, वाढवा नको बोलू. लव.
हा लाज वाटा बाई लाज.
अहो मला तिकडं तोंड दाखवायला जागा नाही राहिली म्हणून आले मी निघून.
हा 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 का?
काय सांगा ते आता. हा मग
हा तोंड दाखवायला जागा नाही राहिली का बरं? तो काय चोऱ्या केलं काय कोणाच्या?
अहो चोऱ्या नाही केल्या तुम्ही.
चोऱ्या केलं काय तो? हा तो म्हशीच मेल्या होत्या ना.
मला तुम्ही सांगा, तुमचे पैसे घेतले मी आणि तुम्ही जर माहिती तिकडे गावात एवढी इज्जत काढली असते, अख्खे लोक थुकले असते माओ, म्हणून मी इकडं
हा
आम्ही इज्जत नसती काढली,
नाही नाही,
काय बोलते बाई, कायला काय उलट पालट बोलते तू?
आम्हाला कळायचं बाई माणूस आहे, आम्ही सांभाळला असतं उलट तुला.
हा
म्हणून मी इकडं मळ्यात येऊन राहते सर.
हा का जिल्हा सोडू का दुसऱ्या जिल्ह्यात का?
हा
अरे
हा.
बरं जाऊ जाऊ द्या ना.
वा, म्हणजे कोणाला गाव असणार नाही वा. अरे तुला पैसे बुडवायचे तर बरं तू एवढं लांब येऊन बसली.
तुम्हाला पत्ता कोणी दिला?
हा कोणा दिला?
पत्ता
अरे हा बाबूराव आहे, हे ध्यानात ठेव जरा, मातीत पुरेल असं तरी उकरून काढील.
तिनं काय विचारलं, कोणी सांगितलं सांग.
हा तू घाबरे, तू काय माहिती तोंड घालतोय?
काय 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 कोणी सांगू आम्हाला.
हा याचं त्याचं नाव सांगत बसतो.
सरबत करू का थोडा?
काय ना तो सरबत नको, तो पाणी नको आम्हाला, पैसे दे.
करा करा मॅडम, करा
हा.
हा
करा, मला बी पे.
याच्या आईला लयच झालं की रे.
अरे हा, काय
अरे सरबताला बाळ होतो काय लसण्या.
अरे नाही रे, अरे मला ताण बी लागली खरं, बसू ना तिकडे
बरं तुम्ही ना एकदा मा पाहून तर घ्या घर कसं आहे काय
नाही नाही.
नाही तो काहीच दाखवू नको मला,
आहे.
बाजू बसू, चला मॅडम.
तो मला काहीच दाखवू नको, ज्याला दाखवाय त्याला दाखव,
आयला हस.
आम्हाला काय करायचं घराचं करायचंय.
काहीच नको. हे दाखवले पाहिजे पाय, या गोष्टी झाल्या तराला, हे
हा.
नाही नाही, घ्या ना घ्या ना.
पाय ते पाय त्याच्यामध्ये नको.
बरं
पाहून घ्या ना, स्वभाव पाहून घ्या ना आता.
नाही नाही.
आता स्वभाव पाहून घ्या ना.
नाही, शांत बस, तुला सांगतो.
आयला हा आहे ना, हा हा ना, ए याला उचकून, ए उचकून देतो का रे याला?
तुला पाहायचं तुला तर म्हणलं तू राय.
अहो बाबराव, मी अजूनही त्याच अवस्थेत आहे.
नाही.
माझी अजूनही परिस्थिती बिकटच आहे.
नाही,
आता फक्त या कांद्याच्या भरोशावर माझी हो नाही.
तो आता इकडे कोणाला तरी लुटीतच असेल.
हा.
काय नाही हो बा.
तू काय सोपी नाही दिसत. हा, तो कोणाला तरी धरला असेल हाताशी, त्याला गोळा गांडा घातला असेल.
मॅडम किती एकर कांदे आहे?
हा
अरे कांद्याच्या नोटा होती. किती एकर आहे?
अहो तुम्हाला सांगते, या बाई, हे एवढं वावर आहे, ते खालचं एक आहे, त्याच्या खालचं एक आहे.
हा.
बरं तू ये ना, मला पैसे दे बरं, मला टाइम झाला.
बाबराव, अहो आता काय सांगू तुम्हाला, माहीत परत.
तू काहीच काय वाय करू रडू नको.
वा.
हे नाटके बंद करून टाक, नाही तर आमच्या संग चाल लगेच बस गाडीमध्ये. ए वड रे, ए पोलीस पाटील घे, चाल.
हा चालते गाडी. हा चल चल
अहो
ए चाल
चल चल चल.
काय करा,
नाही नाही, चल
ए निघ. तू
अहो तुम्ही असं
चल.
आतापर्यंत लय ऐकत आला, चाल
अहो
आहे ए,
निघ.
अंगाला हात नका लावू असं.
हा
ओ
नाही नाही,
तो अंगाला.
ओ, पोलीस पाटील, ओ
आम्ही काय हात धरले.
हा जाऊ दे, वड.
ए, नाही नाही, हात धरले काय झालं?
हात नका हे करू.
अहो मी.